धडगावमध्ये वन विभागाची धडक कारवाई, लाखोंचे अवैध सागवान आणि फर्निचर जप्त. धडगाव वन विभागाने धनाजे बुद्रुक येथे अवैध सागवान चोरीचा पर्दाफाश करत दोन लाख वीस हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या या धडक कारवाईत एक्क्याऐंशी सागवान चौपाट, रंधा डिझाईन आणि ब्लेड मशीनसह फर्निचर तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. तपासणी दरम्यान कोणतीही परवानगी नसल्याचे उघडकीस आले. वनसंरक्षक नीनू सोमराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. वन गुन्हा नोंदवून तपास सुरू असून वनपाल श्री डी ए पाटोळे पुढील चौकशी करत आहेत. धडगाव वन विभागाच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.